आणि सहकार्य करायचं आहे. एक सूचना, सर्वजण माझा आवाज ऐकू येतो का? येतोय? बरं, ज्याला ज्याला तोंड असतील त्यांनी हात वरी करा. ही सूचना तोंडवाल्यासाठी आहे. झाले का? संपला पावर? धरा की जरा दहा वीस सेकंद तरी. हे बस, बाबासाहेबांच्या अवलाद म्हणे आहेत ना, तर खाली करा. ज्याला तोंड नाही त्यांनी वरी करा. काय काय यासाठी तर भाषण आहे. अवघड आहे बा, म्हणजे काहीच कळत नाही. कुत्र्याच्या शेपटीसारखं घाला, किती ते काय म्हणतात, नळी घाला, नळी वाकल शेपूट तशीच. तर मला सांगा, भाषण मी गरम करू की नरम करू? मला आवाज पाहिजे होता, मेंग्यासारखं जमत नाही. भाषण गरम करू की नरम करू? रमायच्या लेखी तुम्ही शांत बसा, द्यायचा पावर बघू द्या मला. रमाय म्हणजे यायचा पावर ज्या संध्याकाळी तसा तुमचाच पावर असते. तरी बघा, न लावता नशा कशाला म्हणतात आंबेडकरी विचाराची. आवाज ऐका, इज्जतीचा प्रश्न आपला. बाबासाहेबांच्या लेकीनो जोरात आवाज काढायचा, त्याच्यापेक्षा पावरने आवाज निघाला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे क्या बात आहे, शालूट तुम्हाला माहिती. खणखणीत आवाज असा, ते नाणं कसं असतं खणखण करत. तथागत गौतम बुद्धांचा, भारतीय संविधानाचा, शिवाजी महाराजांचा. ही सूचना बायासाठी आहे. प्रॉब्लेम वाटेल तुमचा बी, अवघड आहे बा आता, जाऊ द्या, इज्जत जाऊ नये. म्हणजे बायांना म्हणलं तर माणसं विजय असो. आता याचा अर्थ काय घ्यायचा? लग्न झाले काय बा तुमचे? बरोबर, मग कशा उगा हे नाश कर ना कोणा सत्यानाश.
दोन दोन लेकर आहे.
कळलं मला आवाजावरून. भीमाच्या लेखी फक्त, नंतर तुमच्याकडे येतो मी. त्याच्यापेक्षा पावरने आवाज निघाला पाहिजे. क्रांतिबा ज्योतिबा फुल्यांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, गाडगे बाबांचा, बिरसा मुंडांचा, वसंतराव नाईकांचा. थोडे शांत यायचे बघू जरा. पावर ना ना सगळी गेली तुमची, बायापेक्षा आवाज कमी झाला की अर्थच नाही मग जगण्याला. तुम्ही सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. हो, बराबरी का सामना हो रहा है. Right to equality, article fourteen. Tathagata Gautam बुद्धांचा, बाबासाहेबांचा. आता नंतर एक मी शेर म्हणणार आहे. शेर म्हणू का?
हो, अरे वा, मला लागते.
खरं म्हणायला मायच्या फक्त सर्वांना सूचना, तुम्हाला सुद्धा शूटिंग आली, हा व्हिडिओ सगळ्या भारतभर जाणार आहे. मी जेव्हा असं बोट करेल तेव्हा सर्वांनी फक्त आंबेडकर म्हणायचा, बरोबर आहे? मी जेव्हा असं बोट करेल पुन्हा आंबेडकर म्हणायचं. मी जितके वेळेस करेल फक्त आंबेडकर म्हणायचं. ही सूचना कळली का? क्या बात है यार, इकडं काय टावर नसलं तरी रेंज फुल दिसायली. क्या क्या बात है, बहुत ही माहौल अच्छा दिख रहा है. हा असेल एक कार्यकर्ता देशाचा, त्यांनी एका संसदेमध्ये सांगितलं, तारीख होती आठ डिसेंबर दोन हजार चोवीस. विरोध नाही, पण दादासाहेब शेळके सत्य भियाला कोणाच्या बापाला भिणार नाही, कारण दादासाहेब शेळकेला माहित आहे वाघाला वाघ आणि गाढवाला गाढव मानणं. कोणाची इच्छा असेल तर ते अजिबात होणार नाही. ते माझं काम नाही कोणाला खुश करणं, वक्त्याचं काम असतं जे सत्य आहे ते मांडणं, बरोबर की नाही? मग एक नेता देणं नाही घेणं नाही, संसदेमध्ये उगाच म्हणाला, ये लोग बाबा आंबेडकर का नाम लेते हैं, कुछ पक्ष कुछ संगठना, और कहते हैं आंबेडकर आंबेडकर आंबेडकर, आंबेडकर का नाम लेना इनकी फॅशन हो गई. म्हणजे बाबासाहेबांच्या नावाला त्यांनी फॅशन हा शब्द दिला. बाबासाहेबांच्या अवलादीने योग्य आहे का? बाबासाहेबाला फॅशन म्हणणं योग्य आहे का? तुम्ही थकल्या का आता? मुर्दे बसल्यासारखे आवाज काढा की, भीतीला बसल्यासारखं ला पाहुणे काढा ना आवाज. फॅशन कशाला कळतं का? ही फॅशन झाली, मी जॅकेट आणलं, याला फॅशन म्हणतात. एखाद्याने केसवाला आहे का कोणी एखादा असं लई दिसतायत आता मुलं म्हणते मी केस, ती फॅशन झाली. मायानो आणि माझ्या भावानो, बाबासाहेबांचं नाव घेणं फॅशन होऊ शकतं का? बोला यार, मला कीर्तन करायचं सवय. फॅशन झाली का? अरे ये बोल रहा है कि आंबेडकर आंबेडकर कह रहे, इतना नाम भगवान का लेते तो स्वर्ग में जगह मिलती. कोणाला बापू स्वर्गात जायचंय? मरायचं का?
कोणाला नाही, कोणाला नाही जात. स्वर्ग कोण्या मातीत आहे का?
तो बोलला बाबासाहेबांचं नाव घेणं हे फॅशन झाली. ये लोग आंबेडकर आंबेडकर कह रहे हैं, दो नहीं तो तीन बार. अबे दो तीन बार नहीं है, ये बाबा साहब की औलाद कब तक नाम लेती है, शेर है मेरा.
हजार बार बोलाइए.
जेव्हा मी हात वरे करेल महिलांनी, आणि आणि ही सूचना जे फुले शाहू आंबेडकर, शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, ज्योतिबा फुले, बाबासाहेब गाडगे बाबा, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक यांच्या विचाराची अवलाद असेल त्यांनीच फक्त आ- आ- हे म्हणायचं. मनुवाद्यांनी अजिबात आवाज काढायचा नाही, त्यांनी हात सुद्धा वरे करायचा नाही. ही सूचना एवढे जे आमचे महापुरुष आहेत यांनी समतेचा पुरस्कार केला, त्यांनीच फक्त आवाज काढायचा. मी बोट करेन फक्त तेव्हा आपण सर्वांनी आंबेडकर म्हणायचं. त्याला उत्तर आहे जे बाबासाहेबाला फॅशन म्हटलं, बाबा आंबेडकर कहना ये फैशन है. उनके लिए दो लाइन भाषण शुरू करने से पहले, सीना मिला मौका तो मरेंगे वतन पर. वतन म्हणजे देश.
मिला मौका तो मरेंगे वतन पर, सीना तान के कहेंगे धरती पर, अमित शाह एक बार नहीं, एक लाख बार नहीं, करोड़ बार नहीं, अरे जब तक है जान नाम लेके रहेंगे, नाम लेके रहेंगे, नाम लेके रहेंगे, नाम लेके रहेंगे, नाम लेके रहेंगे. अबे बाबासाहेबांचं नाव घेणं आमचा श्वास आहे आणि श्वासाशिवाय कोणी जगू शकतो का? श्वासाशिवाय जगू शकतो का? घेणं ना घेणं उगाच खाजीत बसतात असं. अरे हा समाज बाबासाहेबांसाठी मरणार आहे, आहे की नाही? बाबासाहेबाला फॅशन म्हणता तुम्ही, बरं वाटत असे गरम झाले तुम्ही. तुम्ही सांगितलं बघा भाषण गरम करा म्हणले, बरोबर आहे की नाही? मी अगदी कमी शब्दामध्ये, मला माहित आहे माझ्या या विचारपीठावर कमी चार पाच भाषणे झालेली आहेत माझी. मी जुना वक्ता या गावासाठी, जवळपास मला वाटते पंधरा वीस वर्ष झाली असतील.
नाही, बारके साहेब बरोबर आहे ना.
थोडं विषयाकडे लक्ष द्या आपण सर्वांनी. अत्यंत महत्वाचा मुद्दा मांडून मी या ठिकाणी थांबणार आहे. जगाला अडीच हजार वर्षापूर्वी शांततेचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध, छत्रपती शिवाजी महाराज, राजर्षी शाहू महाराज, महात्मा फुले, भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, संत गाडगेबाबा, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, ज्या ज्या महापुरुषांनी समानतेचा पुरस्कार केला अशा सर्वच महापुरुषांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो. उपस्थित मायबाप, बंधू आणि भगिनीनो, आपल्या सर्वांना दादासाहेब शेळकेंचा जय भीम, जय संविधान. टायटल बघा, समता विचार परिषद. बघा थोडं लक्ष द्या आता. बऱ्याचदा काल परवा मी भाषण केलं, लोक ऐकत नाही तो. आणि भाषण करताना मी निघत होतो असं, एक बाई आली अशी उडी मारून या समोर झाली, मला कळलं नाही जाम काम मारला म्हणून. मी म्हणलं ताई कसं बाई, काहीच बोलत नाही. अरे मग मी तिला विचारलं भाषण कसं झालं म्हणून, भाषण शाहरुख खान सारखं झालं म्हणे. तर भाषण शाहरुख खान सारखं असते का? अशा कमेंट येतात. आपला मेंदू जर जागृत नसेल तर हा प्रॉब्लेम आहे. थोडं आपण सर्वांनी लक्षात द्या, मराठी शब्दाचे दोन अर्थ निघतात. परवाला मी एका गावात गेलो, घरी गेलो, बेंचवर बसलो, बाजूला तांब्या होता. त्या व्यक्तींनी तांब्यात पाणी भरून आणलं मला देण्यासाठी, पण मला माहित होती तांब्याच्या बुडाला घाण लागली होती. बघा शब्दावर लक्ष नसले कसे प्रॉब्लेम होतात, अर्थाचा अनर्थ होतो. कारण शब्दाचे दोन अर्थ निघतात, कोणता घ्यायचा जर कळलं तर या शब्दाचं सोनं झालं.
आणि म्हणून संत कबीर एके ठिकाणी म्हणतात, शब्द शब्द सब को एक है, शब्दों का करो विचार, एक शब्द शीतल करे एक शब्द देजार. समजलं का? साहजिक आहे. बोलले संत कबीर, बाबासाहेबांचे गुरु, शब्द शब्द सब को एक है, शब्दों का करो विचार, एक शब्द शीतल करे एक शब्द देजार. अर्थ फार सुंदर हो. संत कबीर म्हणतात, भाषण असो, कीर्तन असो, प्रवचन असो, इत्यादी इत्यादी, त्या प्रत्येकाचे दोन अर्थ निघतात. कोणता घ्यायचा हे तुम्हाला समजलं पाहिजे. संत कबीर म्हणतात, प्रबोधन दोन प्रकारचे असतात. फुले शाहू आंबेडकरी विचाराचं प्रबोधन अरे झोपलेल्या माणसाला जाग करतं, पण मनुवाद्याचं प्रबोधन जागे असलेल्या माणसाला झोपवितं. हा फरक तुम्हाला या निमित्ताने लक्षात घेता आला पाहिजे. हे प्रबोधन मी असेल, आमचे मित्र काळे सर असतील, तुम्हाला जागे करायसाठी आलो. जागे, कारण मराठी शब्दकोशामध्ये जागे या शब्दाचा अर्थ आहे शिकविणे. झोपे म्हणजे तुम्ही असं अर्थ घेऊ नका, झोपलो का आम्ही काय म्हणून. पुरा म्हणजे जे अज्ञान आहे त्याला काही कळत नाही, नुसते डोळे उघडे आहेत, त्यांच्यासाठी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आणि म्हणून आपण सर्वांनी लक्षात घ्यावं. मी सांगत होतो की दोन अर्थ. मी घरी गेलो, बेंचावर बसलो, त्यांनी एका तांब्यात पाणी आणलं, बुडाला घाण लागली होती. मी त्याला म्हटलं, भाऊ एक काम करा, बुड पुसून पाणी द्या म्हटलं. त्याला कळलंच नाही, त्यांनी तांब्या त्या स्टूलवर ठेवला आणि स्वतःच बुड पुसलं त्यांनी. आणि मग घ्या म्हणे दादा पाणी. तर असे प्रॉब्लेम असतात. लय अवघड लोक, काय सांगा लोक काय. इथं मला बरं वाटते, दिसत नाहीत मला माल लावलेले. कळते का इकडे मराठवाडा माल लावले म्हणजे कळते का? हे मराठवाडा शब्द आहे म्हणजे दारू पिणे. इकडे प्रमाण कसं आहे पिणारे? भयानक आहे. अरे बापा, मला वाटलं इकडे इकडं कमी दिसायले. एका कार्यक्रमात दारू पिदाड एवढं धिंगाणा करत होतं, लोक म्हणजे जाऊ द्या दादासाहेब त्याला कळतच नाही म्हणे. काही मी पागल आहेस बे, दारू पिदाड एवढं कोणाला कळत नाही कसं काय म्हणे. एकदा एक दारू पिणार जास्त त्याला दारू जाईन हॉटेलमध्ये गेलं, बसलो हॉटेलमध्ये. हॉटेल मालकाला काय म्हणते, म्हणते गरम काय म्हणजे गरम. हॉटेल आले म्हणजे भजी आहेत, अजून जिलेबी, अजून खिचडी, अजून कलाकंद, अजून अजून म्हणून थकला मालक. शेवटी मालकाला राग आला, त्याला पुन्हा विचारलं अजून गरम. ते रागातच म्हणे इंगुळ आहेत म्हणे इंगुळ. हॉटेल मालक. आता लोक म्हणतात दारू पिणाऱ्याला कळत नाही. दारू पिणाऱ्याने काय केलं माहित आहे? बिडी काली बिडी फुकली आणि निघून गेला. बघा किती हुशार, इंगळ बरोबर आणली हिशोबाने सिगारेट ओढण्यासाठी. लोक कळत नाहीत म्हणतात. मायानो आणि भगिनीनो, विषयाकडे आपण सर्वांनी यावं. विचारपीठावर उपस्थित जातीसाठी माती खाणारे सर्व समाजाचे आदरणीय माणसं, आपल्या सर्वांना जय भीम, जय संविधान.
समता विचार परिषद थोडं मी समतेवर घेऊन जरासं बुद्धगयावर थोडं सांगणार आहे आणि मी माझ्या भाषणाला पूर्णविराम देऊन मी आपली रजा घेणार आहे. हे आपण सर्वांनी लक्षात घेऊ. पहिल्यांदा आमचा सुधीर दादा, ज्यांनी सव्वीस सव्वीस ना सुधीर किती वर्ष झाले? सोळा वर्षापासून, बाकीचे मला नाव माहित नाही, थोडी माफी असावी. सुधीरनं आणि त्याच्या सर्व टीमनं, जो माझा सच्चा भीम टायगर सेनेचा कार्यकर्ता आहे, या कार्यक्रमाचं रक्ताचं पाणी आणि हाडाचं पीठ करून एवढा सुंदर सोन्यासारख्या कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल इमानदारीच्या त्याच्या पाठीवर थापून जोरदार टाळ्यांनी स्वागत करावं. कारण त्यांनी पुढच्या वर्षी आणि त्यांच्या सर्व टीमनी याच्यापेक्षाही जोमानी कार्यक्रम घेतला पाहिजे. आपल्या माणसाला एक वेळेस पैसे देऊ नका हो, फक्त कौतुक तरी करा, एवढी कंजूसी करू नका. कळलं ना? एखाद्याला पैसे दिले नसले तरी चालेल, पण कंजूसी करायची नाही. तर काही एवढे हलकट एवढे कंजूसी करतात. माझा एक मित्र कराळे सर, प्राध्यापक शिक्षक, माझा मित्र बरं, तुम्ही नाही, गैरसमज होऊ नये. तो एवढा कंजूस एवढा कंजूस, सर गावातले माणसं गेले, सर भीम जयंती आहे ना, पट्टी द्या ना, पगारच झाली नाही म्हणे. अबे दोन लाख आहे ना, पाचशे रुपये द्यायला पगार काय करायची, मग आता पगारच आहे ना म्हणे. पण एवढा कंजूस, बाहेरही कंजूस, घरू घरी कंजूस, एकच ड्रेस शिवायचा, एक शर्ट आणि पॅन्ट वर्षभर. मग कॉलेजला जायचा, विद्यार्थ्यांना शिकवायचा, घरी यायचा, काढून टाकायचा, त्याला धुयाचा, ती उद्या घालायचा, परत काढायचा, घाल काढ घाल काढ घाल काढ, वर्षभर एकच शर्ट आणि एकच पॅन्ट. आता कोण्या गोष्टीची लिमिट असतं. वर्षभराने फुल पॅन्ट फाटली, कंजूस फेकून द्यायचा नाही, त्याची अंडर पॅन्ट करायचा. पुन्हा वर्षभर ते अंडर पॅन्ट घालायचा, घाल काढ घाल काढ घाल काढ. आता कोण्या गोष्टीची लिमिट असतं. वर्षभराने अंडर पॅन्ट फाटली, कंजूस फेकून द्यायचा नाही, हँड रुमाल करायचा तोंड पुसायसाठी. वर्ष झाला तोंड पुसून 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 हँड रुमाल फाटली, फेकून द्यायचा नाही, कंजूस. काय करायचं माहित आहे? घरच्या दिव्याला वात करायचा. आता वर्षभर दिव्याची वात जळून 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 राख झाली, फेकून द्यायचा नाही, कंजूस. काय करायचं माहित आहे? काला दत्तमंजन करायचं आणि चौकातून दात घासत बसायचा. तर मला माहित आहे तुम्ही कंजूस नाही. सगळ्यांनी आमच्या सुधीर भाऊला पट्टी दिली की नाही? चांगलं तुमचं मरण होणार नाही बरं जर पट्टी नाही दिली तर. सुधीर भाऊला सहकार्य करा, चांगलं काम आहे. दहा रुपये द्या, दहा रुपये द्या, मात्र द्या, कारण त्याला वाटेल, तुम्हाला वाटेल माझा कार्यक्रम आहे. देशाला अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि समता ह्या विषयाकडे बोलतो. बघा, समता मराठी शब्दकोशात पान नंबर पाचशे एकोणनव्वद वर समतेचा अर्थ अर्थ दिलेला आहे.
झालं बघा. क्षमता, समता या शब्दाचा अर्थ भेदभाव न करता प्रत्येकांना समान संधी देणे, सारखेपणा. तुम्ही एका लाईन मध्ये आहे, सारखेपणा. स्टेजवर चढ उतार नाही, सारखेपणा ही समता आहे. हो. तुम्ही येतो स्टेज करताना विचार केला का मराठ्याचा वेगळा, ऊस हाईट कमी जास्त, हटकराची, धनगराची, बंजाराची, असं काय केलं का सुधीर? नाही. याला म्हणतात समता. बाबासाहेबांचा अत्यंत प्रिय शब्द आंबेडकर वादाचं हट्ट. समता म्हणजे का हट्ट म्हणतो? कारण माझ्या बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन साली बौद्ध धम्म स्वीकारला, तोही समतेचाच होता. बाबासाहेबांनी देशाला भारतीय संविधान दिलं, त्याचं बेसिक स्ट्रक्चर समताच होत, समता. एवढंच नाही तर बाबासाहेबांनी वीस मार्च एकोणीसशे सत्तावीस ला महाड चवदार तळे सत्याग्रह इथे एक संघटना काढली, त्या संघटनेचं नाव होतं समता सैनिक दल.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं,
दे अजून एक दे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं.
क्या बात, असा माहोल पाहिजे यार, पाणी लावायची गरज नाही, टर टर भादरायचंच काम आहे. हा माहोल होणं आहे जरुरी आहे, है की नाही? बघा बाबासाहेबांनी एकोणीसशे अठ्ठावीस ला एक वर्तमान पत्र काढलं, वृत्तपत्र नियतकालिक, त्याचंही नाव समताच होतो. समतेचे चार पाच प्रकार असतात. एक सामाजिक समता, धार्मिक समता, शैक्षणिक समता, राजकीय समता, हे सगळे पाच सहा त्या समतेचे अर्थ आहेत. कुठेही भेदभाव नाही. मूळ सामाजिक समता असेल, राजकीय असेल, कायदेशीर असेल, धार्मिक असेल, इत्यादी इत्यादी. अजून चुकून राहिला असेल तर हे समतेच मी कायदेशीर म्हटलं, कोणी जरी तुम्हाला जगाच्या पाठीवर कायदेशीर समानता, अरे माझ्या बाबासाहेबांनी समता, भारतीय संविधान भाग तीन फंडामेंटल राईट आर्टिकल फोर्टीन, बाबासाहेब म्हणतात माझ्या बांधवांना दिस is not point. आजही आम्ही जातीय भावनेतून बघतो चष्मा, पण बाबासाहेब म्हणतात आर्टिकल फोर्टीन मध्ये प्रत्येकाला न्याय देताना भेदभाव करता येणार नाही. मग तो माझा बंजारा भाऊ असो, मराठा असो, हटकर असो, तेली माली कोळी सगळ्याच.
माझ्या बाबासाहेबांनी. आता कराळे सर बोलणार आहेत, मॅडम बोलणार आहेत, Dadasaheb Shelke डरकाळी फोडतो ही समता कुणा दिली? कुठेही भेदभाव ना, कोणी मायचा लाल असेल संविधानामध्ये बाबासाहेबांनी भेदभाव केलं दाखव, नाक कापून घेतो मी नाक. माझ्या समोरून दाखवा मला किती महान विचार बाबासाहेबांचे. शिक्षणाचा हक्क दिला, आर्टिकल एकवीसशे कुणासाठी? सगळ्यासाठी हो. धनगर असेल, बंजारा, तेली, माळी, कोळी, बौद्ध, मुसलमान, धनगर, हटकर, चीन, शेख इत्यादी इत्यादी. तिथेही समता. भाषण करायला मी डरकाळी फोडायला कशामुळे? कराळे सर बोलणार आहेत, इत्यादी मान्यवर बोलतील. प्रत्येकाला माझ्या बाबासाहेबांनी भारतीय संविधान भाग तीन आर्टिकल एकोणीसशे एक भाषणाचं स्वातंत्र्य आहे. कुणासाठी? दादासाहेब शेळकेसाठी नाही, माझ्या बंजारा भावासाठी, माझ्या तेली, माळी, कोळी, हटकर, धनगर, शीख, ईसाई, जैन, पारसी, ज्यू, जे सगळे झाडून. कराळे सर बोलतात ना की डरकाळ्या फोडतात. बघा आज बाबासाहेबांचं संविधान आहे. कराळे सर जे डरकाळी फोडतात त्याला माझा बाबासाहेबांचं संविधान कारणीभूत आहे, आमच्या सगळ्या देशाच्या बापाचं संविधान कारणीभूत आहे. अन्यथा काय झालं असतं? कलम लिहून घ्या सदुसष्ट मनुस्मृती काय सांगितलं? मनुस्मृती सुद्धा माझ्याकडे आहे, कोणाला डाऊट असतील तर ते विचारू शकतात, मी फेकण्याचं काम करत नाही. सदुसष्ट मध्ये काय सांगितलं? एक जाती रे द्वि जातीस तू वाचा दारुण्या शिकणी जुया प्रापण्या छंद जगणे परभोईस. समजलं का? बोला, वाचा दिली तुम्हाला. हो समजलं तर हो म्हणा. साहजिक आहे, आम्हालाही समजलं नाही, आम्ही पाठ केलं मराठीमध्ये. संस्कृत येत नाही ना आम्हाला, फेकायला काय लागलं उगाच मोठेपण आम्हाला येते, काहीच येत नाही आम्हाला संस्कृतचं. फक्त अर्थ लक्षात द्या, म्हणजे समतेचा खरा अर्थ कळेल. आणि बाबासाहेबांनी समतेच्या बाबतीत कुठेही तडजोड केली नाही आणि भेदभाव केला नाही. मी सांगितलं Dadasaheb Shelke डरकाळी फोडतोय, आमचे सर डरकाळी फोडणार आहेत, मान्यवर डरकाळी फोडणार आहेत, फक्त बाबासाहेबांच्या संविधानामुळे. अन्यथा या देशात बाबासाहेबांचं संविधान नसतं तर पूर्वीचं संविधान मनुस्मृती कलम त्यातली सदुसष्ट सिक्स्टी सेवन काय सांगितलं? एक जाती रे दिवी जातीस तू वाचा दारुण्या शिकणू जीवाय प्रापण्या छंद जगणे परभवीस. अर्थ मायानो लक्षात घ्या, त्याचा मराठी अर्थ सांगायला मी मनाचं काही सांगत नाही. त्याचा अर्थ असा, इथे जर कार्यक्रम असेल या कार्यक्रमाला अनुसरून बोलतो. मनुस्मृती सांगितलं, अरे इथे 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 काय, इथे ब्राह्मण सोडून मराठा असेल, बंजारा असेल, तेली, माळी, कोळी, बौद्ध सगळ्याच असतील, कोणी चांगलं बघण्याचा प्रयत्न केला त्याचे डोळे फोडा.
त्या सदुसष्ट मध्ये सांगितलं, इथं कोणी भाषण ऐकत असेल, गाणं ऐकत असेल, कीर्तन ऐकत असेल, प्रवचन ऐकत असेल, त्याच्या कानात उकळतं तेल टाका. एवढंच नाही तर इथे ब्राह्मण सोडून मराठा, तेली, माळी, कोळी, अरे सगळंच इथे भाषण करण्याचा प्रयत्न केला त्याची कल्ल्या सगट जीभ कापा. मनुस्मृती सदुसष्ट. पण माझ्या बाबासाहेबांनी संविधान लिहिलं, भारतीय संविधान भाग तीन फंडामेंटल राईट आर्टिकल एकोणीसशे एक आहे, भाषण व अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे. बाबासाहेब म्हणतात, अबे डोळे फोडणं तर सोड, कानात तेल टाकणं सोड, जिभेत छाटणं सोड, माझ्या सगळ्या जाती धर्माच्या भावा बहिणीकडे भावाकडे वाकडा डोळा केला तर हे लोक तुम्हाला संविधानाचा घोडा लावल्याशिवाय राहणार नाही. ही समता दिली बाबासाहेबांनी. एका याच्यात मी भेदभाव नाही. संविधानात कोणी भेदभाव दाखव, मी सांगलं नाक कापून घेतो म्हणून. माझ्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांना न्याय देण्याचं काम बाबासाहेबांच्या संविधानाने केलं. कोणालाही अन्याय होऊ नये. माझ्या कोण्याही जाती धर्माचा माणूस असेल त्याला न्याय मिळाला पाहिजे. एवढी साधी आणि सोपी भूमिका डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची होती. आणि म्हणून नाही मला सांग, मी का हपापला नाही सुधीर? भाषण भाषण करू की नको? करू की नको भाषण? असं ताकदीने म्हणा किंवा म्हणूच नका. भाषण करू की नको? करू की नको? एवढं बोलून मी माझं भाषण संपितो. तुमचा मान ठेवायचा. हे की सुधीर.